Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
अ, नमस्कार. अ, दोन मिनिटं. आज खरं म्हणजे आपल्या सासवड नगरपालिकेसाठी सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे. चार जानेवारीला आपण त्या ठिकाणी सासवड नगरपालिकेचा एकशे पंचावन्नावा वर्धापन दिन त्या ठिकाणी साजरा केला आणि पाच जानेवारीला आपल्या सगळ्यांनाच एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी समजली, ते म्हणजे स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये सासवड नगरपालिकेला कचरामुक्त शहरमध्ये थ्री स्टार रेटिंग त्या ठिकाणी मिळालं आणि जे देशातलं उच्चतम मानांकन आहे वॉटर प्लस मानांकन, हेही सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळालं. आणि गेली सहा वर्ष दोन हजार अठरापासून आपण स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सासवड नगरपालिकेने सातत्याने नॅशनल लेवलवरती, विभागीय लेवलवरती सातत्याने त्या ठिकाणी पारितोषिकामध्ये आणि पुरस्कारामध्ये मानांकन मिळव मिळवत आलेलो आहोत. आणि या मानांकनाचं आज त्या ठिकाणी निश्चितपणे असं म्हणता येईल की कळस झालेला आहे, तो म्हणजे सासवड नगरपालिका नगरपालिका विभागामध्ये आज देशामध्ये एक नंबरची नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला सासवड नग नगरपालिकेला त्या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसचा पुरस्कार आपल्या सगळ्यांच्याच सहकार्यामुळे सासवड नगरपा नगरपालिकेतले सर्व नागरिक असतील, बंधू भगिनी असतील, सासवड नगरपालिकेचे सर्व स्वच्छता कर्मचारी, सासवड नगरपालिकेचे सर्व विभागीय अधिकारी, त्याच्यामध्ये स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल, इतरही सर्व विभागांचे, सासवड नगरपालिकेचे सी ओ आदरणीय चव्हाण साहेब, आपले स्वच्छता अधिकारी जे सातत्याने संत गाडगेबाबा महाराज स्वच्छता अभियानापासून नगरपालिकेबरोबर आपल्याकडे अटॅच आहेत ते मोहनजी चव्हाण साहेब असतील, त्याचप्रमाणे इतरही सर्व अधिकारी त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आपल्या सासवड नगरपालिकेचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले अध्यक्ष, नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरसेवक, पदाधिकारी, महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेचे सर्व माझे कर्मचारी की जे दिवस रात्र त्या ठिकाणी स्वा सासवडच्या स्वच्छतेमध्ये काम करतायत. आज कचरा डेपोला सुद्धा आपल्याकडे कचरा जो आहे त्याला सुद्धा हरितचं लेबलिंग आपल्याला त्या ठिकाणी आपल्या खताला त्या आपल्या कचऱ्याच्या खताला त्या ठिकाणी मिळालं. ह्या सगळ्यांमध्ये ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते सर्वच अधिकारी आदरणीय चव्हाण डॉक्टर चव्हाण साहेब या ठिकाणी आपले सी ओ म्हणून आहेत. त्यापूर्वीचे आदरणीय मोरे सर हेही आपले सी ओ होते. त्यांच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला चौथा क्रमांक राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी मिळाला होता. त्या अगोदर जळक साहेब असताना सातत्याने आपल्याला चार वर्ष त्या ठिकाणी पुरस्कार प्रदान झालेला आहे आणि तेच सातत्य आत्ता डॉक्टर चव्हाण साहेबांच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी राहिलेलं आहे. मी मनापासून सगळ्याच नगरपालिकेचे माझ्या या ठिकाणी उपस्थित असलेले, आता प्रशासक आहेत सासवड नगरपालिकेत, परंतु सगळेच पदाधिकारी आजही डिओटेडली काम करतात आणि विशेषतः कौतुक तुम्हा आम्हा सगळ्यांना करायला लागेल ते म्हणजे आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष अजित जगताप आणि मोहन चव्हाणांचं, कारण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे मला वाटतं कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या नंतर खऱ्या अर्थाने या गावाला अजितराव आणि मोहन चव्हाणांचं कॉन्ट्रीब्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आहे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा आणि अधिकाऱ्यांचं सुद्धा आहे. मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. हे अभिनंदन करत असताना आज पत्रकार परिषद यासाठीच बोलवले की आज एवढा मोठा राष्ट्रीय पुरस्कार आणि क्लीनेस्ट नगरपालिका म्हणून आपल्याला त्या ठिकाणी नगरपालिकेला प्रोत्साहित केलं जात आहे. आपण सगळ्यांनीच हा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला पाहिजे आणि म्हणूनसाठीच उद्या आम्ही मुख्यमंत्री असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री, सर्व पदाधिकारी, आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि इतरही सर्व अधिकारी पदाधिकारी, आदरणीय म्हैसकर मॅडमचं मुद्दा म्हणून या ठिकाणी मी उल्लेख करेन. दोन हजार अठराला मला आठवते त्या काळातल्या तत्कालीन बॉडीची सगळ्यांची आपली मीटिंग झाली होती आणि दोन हजार सतराला म्हैसकर मॅडमनी आपल्या सासवड नगरपालिकेला त्यावेळेस यू डी टूच्या त्या कमिशनर यू डी टूच्या प्रधान सचिव त्या ठिकाणी होत्या आणि त्या काळामध्ये त्यांनी येऊन आपल्या सगळ्यांचं मोरल बूस्ट केलं होतं आणि त्यांनी त्यांनी मोरल बूस्ट केल्यामुळे खरं म्हणजे दोन हजार अठराला आपल्याला तो सग पुरस्कार मिळण्यासाठी आपण सगळेच जण त्या ठिकाणी एकी टिकवली. आदरणीय कैलासवासी काकासुद्धा त्यावेळेस होते आणि आपल्याला सगळ्यांना अभिमान होता की पहिला पुरस्कार आपल्याला दोन हजार अठराला त्या ठिकाणी स्वच्छ भारतचा नॅशनल लेवलवरचा मिळाला आणि त्याचा आज उच्चांक म्हणजे आज आपण देशामध्ये सगळ्यात चांगली नगरपालिका, स्वच्छ कचरामुक्त नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी मनापासून सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो. त्यामुळेच आम्ही ठरवलंय की तीस जानेवारीच्या पर्यंत म्हणजे सव्वीस जानेवारीनंतर आपल्या नगरपालिकेचा हा कार्यक्रम सर्व पदाधिकारी या राज्यातले सर्व जे मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्वच पदाधिकारी, मी सांगितल्याप्रमाणे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, सर्वांना एकत्रित बोलून हा समारंभ आणि आपल्या नगरपालिकेचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी आणि या सासवड नगरीचे सर्व नगरपालिकेचे आतापर्यंत असलेले ब्रँड अँबॅसेडर, नगरपालिकेला सहकार्य करणारे सर्व नागरिक यांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा याच्यासाठीच हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवणार आहोत. अकरा तारखेच्या कार्यक्रमाला खरं म्हणजे पंधरा लोकांची मर्यादा आपल्याला त्या ठिकाणी आहे. चार लोकांना त्या ठिकाणी फक्त पुरस्कारसाठी राष्ट्रपतींच्या बरोबर जाता येणार आहे. आता शासनाने असा निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये की फक्त अधिकारीच, कारण आपल्या इथे प्रशासक असल्यामुळे फक्त अधिकारी जातील असं मला प्राथमिक स्वरूपामध्ये समजलंय. मी प्रयत्न करतो या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून आणि मला वाटतं की गेली सहा वर्ष या पुरस्कारासाठी सातत्याने आम्ही जात आलेलो आहे. यावर्षी ती संधी मिळेल, परंतु काही म्हणजे त्या ठिकाणी अधिकारी जातील असं समजलंय. प्रॉक्सीमध्ये मी प्रयत्न करतो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जाऊ शकेल, परंतु मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप अभिमानाची ही गोष्ट आहे आणि मी खरोखर मनापासून या ठिकाणी सर्वच नगरपालिकेचे आजी माजी पदाधिकारी सगळ्यांचं अभिनंदन करतो. सर्व सी ओंचं, त्याचप्रमाणे सी ओ साहेबांचं, त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण सगळेजण उद्या जो आपण कार्यक्रम उद्याच्या महिन्यामध्ये आपण ठेवतो आहोत त्या कार्यक्रमातही सहभागी व्हावं. पत्रकार बांधवांनाही मी या ठिकाणी विनंती करेल की ही खूप मोठी आणि मानाची गोष्ट तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी आहे. त्याच्यासाठी आपण या पुरस्कार सोहळ्याचं आणि हा पुरस्कार आपल्या नगरपालिकेला मिळाला याचा आपल्या वृत्तपत्रामधून, आपल्या चॅनलमधून त्या ठिकाणी उहापोह करावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपल्याला काही जर प्रश्न असतील तर ते विचारावे. थोडक्यात मी आपल्या सगळ्यांना माहिती देऊ इच्छितो की आपल्या सगळ्यांना माहिती असेल, दोन हजार दोनला त्या त्या काळचे तत्कालीन ग्रामविकास मंत्री कैलासवासी आर आर पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये संत गाडगे बाबा नागरी स्वच्छता अभियानाला सुरुवात केली आणि पहिलाच दोन हजार दोन तीनचा जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळाला. त्यावेळेस तत्कालीन नगराध्यक्ष आदरणीय चंदूकाका जगताप साहेब होते. पहिलं जिल्हास्तरीय बक्षीस आपल्याला त्या ठिकाणी मिळालं होतं. त्यानंतर सातत्याने दोन हजार चार पाचला, पाच सहाला आपल्याला सातत्याने जिल्हा स्तरावरती आणि दोन हजार पाच सहाला आपल्याला द्वितीय क्रमांक राज्यस्तरावरती त्या ठिकाणी मिळाला. दोन हजार सात आठला राज्यस्तरावरती सुद्धा सासवड नगरपालिकेला प्रथम क्रमांक त्या ठिकाणी मिळाला आणि वीस लाख रुपयांचं पहिलं बक्षीस, म्हणजे त्याच्या अगोदर साडेसात लाख, तीन लाख, दोन लाख अशी बक्षिसं आपल्याला मिळाली होती. दोन हजार सात आठला राज्यस्तरीय प्रथम क्रमांक नगरपालिकेचा आला होता.
तीच कामगिरी दोन हजार सात सात आठ नंतर दोन हजार अठराला ज्यावेळेस राज्य केंद्र सरकारने हा पुरस्कार सुरू केला त्यावेळेस दोन हजार अठरापासून आज दोन हजार तेवीसपर्यंत सातत्याने आपण हा पुरस्कार त्या ठिकाणी घेत आलेलो आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्याला सांगू इच्छितो की जे सातत्य मला वाटतंय सासवड नगरपालिकेने ठेवलंय, इंदोर महानगरपालिका सोडलं तर कुठल्याच महानगरपालिकेने हे सातत्य देशामध्ये ठेवलेलं नाहीये आणि ही हे सातत्य आपण ठेवू शकलोय कारण सासवडचे नागरिक, सासवड नगरपालिकेतले सर्व कर्मचारी, सासवड नगरपालिकेतले सर्व वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी, सासवड नगरपालिकेचे सर्व निर्वाचित त्या तत्कालीन नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक, सर्व सभापती वेगवेगळ्या खात्यांचे आणि सासवडचे वेळोवेळी त्या ठिकाणी उपस्थित अस म्हणजे कार्यभार असलेले सगळे सी ओ अधि सी ओ साहेब, ह्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो, कारण शेवटी हा पुरस्कार हा टीमवर्क आहे. आणि निश्चितपणे आज कैलासवासी चंदूकाका जगतापांची आठवण आम्हाला सगळ्यांनाच येते, कारण त्यांचे आशीर्वाद, त्यांची शिस्त, त्यांनी दिलेला एक चाकोरीबद्ध कार्यक्रम याच्यावरतीच खरं म्हणजे ह्या पुरस्काराचं क्रेडिट मला वाटतंय दिलं तर हरकत कुठलीच कुणाची असायची हे नाही आहे. आणि निश्चितपणे त्यांचं स्मरण मी आज या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपले जर काही प्रश्न असतील माझ्यासाठी किंवा आदरणीय सी ओ साहेबांच्यासाठी तर ते आपण विचारावे.
व्यवसाय इन्सेंटिव्ह रक्कम काय बंद केली काय सरकारने? बक्षिसापोटी मिळणारी रक्कम गेले दोन तीन वर्ष काय हा रक्कम देत नाही
नाही, दोन हजार अठराला पाच कोटी.
का? असे विशेष योजना म्हणून द्यायचे ना वाटतं काय ते.
हां, बक्षीस रक्कम असायची दोन हजार अठराला, एकोणीसला आणि वीसला प्राप्त आहे आपल्याला, एकवीस बावीसपासून नाही आहे. आता ते सा सर फॉलोअप घेतो म्हणले.
मग आता या पुरस्काराचं काय स्वरूप काय आहे?
महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते पुरस्कार वितरण करणार आहेत ते. आपल्याला अकरा तारखेला शहराचा नाव गौरव देश पातळीवर लौकिक होणार आहे, तर त्यावेळेस महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल आणि बक्षिसाची रक्कम ही स्टेट गव्हर्नमेंट डिक्लेअर करतं, त्याबाबत अजून काही निर्णय आलेला नाही.
सर, सर्वप्रथम अभिनंदन सासवड नगरपालिकेचं की अ, हा पुरस्कार अ, मिळालेला आहे. परंतु आता जो पुरस्कार आपण माहिती दिली त्या बाबतीत थोडासा राजकीय प्रश्न आहे अ, की विरोधकांकडून वारंवार टीका केली जाते. आता मध्यंतरी बातम्या देखील प्रसारित झाल्या. आता हा तसा अ, आनंदाचा क्षण आहे की पुरस्कार जाहीर झालेला आहे, परंतु अ, विरोधकांकडून या जो पुरस्कार जाहीर झालेला आहे या बाबतीत सातत्याने टीका होतीये, तर या बाबतीत काय म्हणाल?
सर, मी वाचलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मंडळी टीका करतात. शेवटी सासवड हे कुठल्या घराण्याचं किंवा कुठल्या व्यक्तीचं किंवा कुठल्या राजकीय पक्षाचं किंवा कोणाचं नाही आहे. सासवड हे सासवडकर नागरिकांचं शहर आहे. आपल्या शहराला विरोधक काय म्हणतात किंवा विरोधक काय टीका करतात याच्यापेक्षा जास्त राज्य पातळीवरती राज्य सरकार काय म्हणतं, केंद्र पातळीवरती केंद्र सरकार काय म्हणतं, त्याला मानांकन कुठलं मिळतं, त्याला स्वच्छतेमध्ये पुरस्कार कुठला मिळतो, हे बघणं मला वाटतं विरोधकांनी महत्त्वाचं आहे. आज विरोधक कधी हे बोलत नाहीत की कचरा टाकणारे आपल्या पुणा सासवड रोडवरती आज मधल्या काळामध्ये सीओंना काहींनी प एस एम एस केले, मलाही काहींनी एस एम एस केले की कचरा सासवडच्या मुख्य द्वारावरती पडलाय, पण तो कचरा टाकण्याचं ठिकाण नाही आहे. आज सासवडमध्ये रोज सकाळी मी असेल, सीओ असेल, सासवड नगरपालिकेचे आज अनेक आजी माजी पदाधिकारी त्या ग्रुपवरती आहेत. आपल्या सासवडची घंटागाडी सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होते, रात्री नऊ वाजेपर्यंत असते. प्रत्येक ठिकाणी कचरा टाकायची सोय आहे. आज रस्त्याच्या कडेला कचरा टाकला जातो, त्याचे फोटो काढले जातात, मटन मार्केटच्या तिथले फोटो तेही आले, त्याची स्वच्छताही केली गेली. आज काय माहिती आहे का की स्वच्छ अस्वच्छता करणं हाही गुन्हा आहे, परंतु अस्वच्छता निदर्शनास आणून दिल्यानंतर त्याची स्वच्छताही झाली आहे. ही सासवड नगरपालिकेचा प्रॉम्प्टनेस आहे. आज जर तुम्ही बघितलं, पालखीच्या काळामध्ये बघितलं, अनेकांनी ॲप्रिशिएट केलं की पालखी सा सकाळी सात वाजता आपल्या तळावरून निघते आणि संध्या सं सकाळी अकरा वाजेपर्यंत सासवडची हद्द बोरावके माळ्यापासून सोडते, परंतु तत्पूर्वी पालखी तळ स्वच्छ झालेलं असतं. हा सासवड नगरपालिकेचा प्रॉम्प्टनेस आहे. शेवटी कचरा किंवा ह्या सगळ्या गोष्टी, गाव घरामध्ये एक कोणीतरी धुडगूस घासणारा असतोच ना, घरामध्ये एक दारुड्या असतो, याचा अर्थ सगळं घर दारुडं नसतं ना. तर त्यामुळे आता दारुडा काय म्हणतोय, धुडगूस घालणारा काय म्हणतोय किंवा हे काय म्हणतोय याच्यापेक्षा जास्त कुटुंबाला, घराला आणि माझ्या सासवडला आणि सासवडच्या नागरिकांना हा राष्ट्रीय मानाचा पुरस्कार मिळाला याचा अभिमान आम्हा सर्वांनाच त्या ठिकाणी आहे. अभिमान बाळगावा. आता काही लोकांना घराण्याचा आणि कुटुंबाचाही अभिमान नसतो, मग त्यांना दोष देण्याचा अर्थ नसतो ना, त्याच्याने कुठल्या घराण्याचं किंवा कुठल्या कुटुंबाचं महत्त्व कमी होत नाही. त्यामुळे सासवडचं महत्त्व हे अनादी काळापासून आहे. आज सासवडची परंपरा पाच हजार वर्षांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा जास्त सासवड काय करतंय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मला वाटतं सगळीच उत्तरं तुम्हाला थोडक्यात मिळाली माझ्या, म्हणजे तुम्हाला म्हणायचं. आम्ही जो कार्यक्रम ठेवतो आहोत त्याच्यामध्ये खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवतोय. आत्तापर्यंत आपल्या नगरपालिकेमध्ये जे सी ओ आपल्याकडे येऊन गेले आणि त्यांची सर्व्हिस झाली, तर सर्वांना आजी माजी सगळे पदाधिकारी, सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि एक उत्स्फूर्त कार्यक्रमाचं स्वरूप असावं अशा प्रकारे ते कार्यक्रम आपण ठेवणार आहोत. कारण शेवटी हे कॉन्ट्रीब्युशन हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचं टीमवर्क आहे, त्यामुळे निश्चितपणे त्याला त्याचा त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचाच उत्साह वाढणार आहे. आणि जसं इंदोर सिटी सातत्य ठेवतंय आज दोन हजार तेवीस चोवीस असलं तरीसुद्धा आपल्याला इथून पुढे इंदोर सिटीसारखं सासवड नगरपालिकेला सातत्य ठेवायचं आहे आणि ते सातत्य ठेवण्यासाठी आपलं टीमवर्क इंटॅक्ट ठेवणं आणि जे आमच्यावरती टीका करतात त्यांनाही ह्याच्यामध्ये सामावून घेणं हेही आमची निश्चितपणे जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही ती घेऊ, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
प्रत्यक्ष फील्डवर जे कर्मचारी काम करतायत, आता सासवडकरांना घंटागाडीची सवय झाली, कर्मचाऱ्यांनी चांगल्यापैकी बऱ्यापैकी काम करतायत, त्यांना काहीतरी इन्सेंटिव्ह देणं या निमित्तानं माझं म्हणणं आहे, काहीतरी त्यांना आपण दिलं पाहिजे.
जी आम्ही सर म्हणजे ज्यावेळेस आपले सी ओ दोन हजार सतरा अठराला होते जळक साहेब, त्या काळामध्ये आम्ही पत्र तत्कालीन नगरविकास मंत्री आणि स्वच्छ भारतच्या डायरेक्टरांना, महाराष्ट्राचे डायरेक्टर त्यांना देतोय, सातत्याने त्याच्याबाबत फॉलोअप केला आहे. मला वाटतं सासवड नगरपालिका ही एकमेव आहे की आम्ही पुरस्कारातल्या रकमेचा त्या ठिकाणी सीओनपासून स्वच्छतेचा कर्मचारी आणि आमच्या नगरपालिकेच्या शिपायापर्यंत प्रत्येकाला इन्सेंटिव्ह द्यावं आणि ती रक्कम रक्कम जी आहे, कारण मला आठवतंय दोन हजार सतराला कैलासवासी चंदूकाका जगतापांनी आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिला होता की आपल्याला जो पुरस्कार मिळेल, म्हणजे पुरस्कार मिळायच्या अगोदर काकांचा कॉन्फिडन्स एवढा होता की पुरस्कार मिळेल त्यावेळेस त्याच्यातला पर्टिक्युलर मला वाटतं पंचवीस टक्के, मला आता आठवत नाही किती होतं ते, हां पंचवीस टक्के ना, हां पुरस्कार रकमेच्या पंचवीस टक्के हे सासवड नगरपालिकेच्या टीमला म्हणजे सी ओ साहेबांच्या पासून ते स्वच्छतेची जी महिला कॉन्ट्रॅक्टवरती काम करते त्याच्यापर्यंत आणि परमनंट एम्प्लॉईमध्ये ह्याच्यापर्यंत प्रत्येकाला ट्वेंटी फाय पर्सेंट, म्हणजे त्यावेळेस मला वाटतं बक्षिसाची रक्कम पाच कोटी रुपये होती, त्याचे पंचवीस टक्केची पत्र आहे माझ्याकडे, ते त्याचा फॉलोअप आम्ही सातत्याने दोन हजार सु सतरा अठरापासून दोन हजार वीसपर्यंत करत होतो. वीसला सरकारने सांगितलं तशा प्रकारची प्रोव्हिजन नाही, मी सरकारला सांगितलं की प्रोव्हिजन नाही आहे तर ती करा, कारण स्वच्छ भारतचा पुरस्कार हा शहराच्या सौंदर्यीकरणासाठी त्याच्या स्वच्छतेच्या इतर ह्याच्या फॅसिलिटीसाठी दिला जातो, पण जे खऱ्या अर्थाने स्वच्छ ठेवतात त्यांना इन्सेंटिव्हाइज करा हे आम्ही सांगितलं होतं. त्याचे आमच्याकडे ल पत्र आहेत तसे सातत्याने त्याचा फॉलोअप करतोय, परंतु ते काही झालं नाही, कारण त्यावेळेस काकांनी आम्हाला सांगितलं होतं पंचवीस टक्के त्याच्यासाठी ठेवा आणि तसं आम्ही फॉलोअप पण करतोय. आत्ताही आपण जी सूचना केली ना, आत्ताही आम्ही तशा प्रकारचं फॉलोअप त्याच्यासाठी करूया.
सासवड नगरपालिकेच्या भविष्यातील काय, आता हा पुरस्कार मिळालेला आहे, पुढच्या वर्षी मिळण्यासाठी काय योजना?
निश्चितपणे उद्या मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतोय. आपल्या सर्वांना माहिती असेल अमृत दोन मधून किंवा नगरोत्थानमधनं सासवडला नव्याने दोन हजार तीन चारला सासवडला पाणी पुरवठ्याची योजना झाली. आपल्याला माहिती असेल तत्कालीन त्यावेळेसचे ग्रामविकास मंत्री कैलासवासी आर आर पाटील साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी याच नगरपालिकेमध्ये आलते. अख्खं सासवड गाव त्या ठिकाणी लोटलं होतं. मोठ्या प्रमाणावरती चाळीस किलोमीटरवरनं पाणी आणत होतं. तर विजूभाऊंना सगळ्यांना, बप्पूंना, काकांना सगळ्यांना आठवत असेल, यशवंत काकांना, नंदू काकांना सगळ्यांना. तर त्या काळामध्ये इथे मंत्रिमंडळाची मिटिंग होऊन पाण्याची योजना आपल्याला मिळाली होती. आजही आम्ही महाराष्ट्र सरकारला त्या ठिकाणी आव्हान करणारे अमृत दोनमध्ये जी सासवड नगरपालिकेची दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटीची नव्याने पाण्याची योजना आहे ती आम्हाला त्या ठिकाणी मंजूर करावी. ड्रेनेजची जी स्कीम आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी त्या ठिकाणी आहेत, काही प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी नगरपालिकेच्या आम्ही माध्यमातून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरबद्दल काढलेले तेही दुरुस्त करून ड्रेनेज, पाण्याची सुविधा आणि त्यानंतर रस्ते याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी द्यावा. कारण किती बघितलं तरी मागच्या पाच वर्षामध्ये अपेक्षित आम्हाला निधी त्या ठिकाणी मिळाला नाही, परंतु परफॉर्मन्सच्या माध्यमातून नेहमीच सासवड नगरपालिकेने परफॉर्मन्सच्या माध्यमातून नेहमी काम केलेलं आहे. दोन हजार तीन चारला सुद्धा दोन तीनला पुरस्कार मिळवला, तीन चारला पुरस्कार मिळवला आणि सासवड नगरपालिकेची पाण्याची स्कीम मंजूर झाली. आजही दोन हजार सतरा अठराला अठरा एकोणीसला आपल्याला पुरस्कार मिळाला. या ठिकाणी तत्कालीन पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनाही माहिती आहे. दोन हजार सतराला ज्यावेळेस म्हैसकर मॅडम आल्या होत्या त्यांना आम्ही सांगितलं होतं आम्ही पुरस्कार मिळवू, नॅशनल लेवलला सासवड नगरपालिका येईल हे आम्ही टीमवर्क करू, परंतु त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला ड्रेनेजची स्कीम द्यावी. आणि त्यांनी त्यांच्या कमिटमेंटप्रमाणे म्हैसकर मॅडमच्या कोट्यातून आम्हाला ड्रेनेजची स्कीम मिळाली दोन हजार सतरा अठराला, अठरा एकोणीसला. आणि आजही नॅशनल लेवलला त्या ठिकाणी सासवड नगरपालिका आली आहे. त्यामुळे पाण्याची योजना, इथल्या विकासासाठी जो कमी निधी पडतोय हा सगळा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळावा याच्यासाठी निश्चितपणे आग्रह धरू. आणि मला वाटतंय, मला खात्री आहे, आदरणीय मुख्यमंत्री तेच नगर विकासचे मंत्रीसुद्धा आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री, सगळ्यांना आम्ही दाखवून देऊ की आम्ही परफॉर्म करतोय, आम्ही अचीव केलंय. आज महाराष्ट्राला सुद्धा नॅशनल लेवलला पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे आज नवी मुंबई महानगरपालिकेला मिळाला आहे, त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मिळाला आहे, लोणावळा नगरपालिका अ वर्गामध्ये मिळाला आहे, सासवड नगरपालिकेला मिळतोय. परंतु सासवड नगरपालिकेचाही कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्र राज्याच्या पुरस्कारामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे सासवड नगरपालिकेलाही अधिकचा निधी महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी द्यावा. आणि मला खात्री आहे आता आपण परफॉर्म केले, सासवड नगरपालिका आता सुपर डिस्टिंक्शनमध्ये, त्यामुळे निश्चितपणे चांगल्या प्रकारचा निधी आपल्याला तत्कालीन सरकार त्या ठिकाणी देईल याची मला खात्री आहे.
सध्या जर बघितलं तर पुणे शहर वाढतंय. आता सा सासवड हे पुरंदर तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ येऊ घातलेलं आहे आणि आता जर बघितलं तर रेकॉर्डवरची लोकसंख्या आणि सासवड शहरातील न्यायालय असेल, महसुली कार्यालय असतील, यामुळे येणारी लोकसंख्या तालुक्यातून आणि जिल्ह्यातून यांचा बॅलन्स करताना नगरपालिकेला प्रचंड तारेवरची कत्र कसरत करावी लागते. पण आता जर बघितलं तर हा जो संपूर्ण जसं सासवड वाढतंय, या वाढणाऱ्या सासवडच्यासाठी स्वच्छता आणि पाणी पुरवठा यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा येईल तो कचरा रिसायकलिंग किंवा त्याच्या बाबतीत नगरपालिकेचं काय प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे?
ऑलरेडी बघितलं असेल आपण की कचरा रिसायकलिंगच्या बाबतीमध्ये म्हणजे खरं म्हणजे सी ओ साहेबांनी ह्याचं उत्तर दिलं पाहिजे, पण मी त्यांच्या वतीने देतो, कारण आज पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे, त्यामुळे मी आणि तुम्ही मला प्रश्न विचारलाय. आज हरित म्हणून आहे ना महाराष्ट्र शासनाचं जे ब्रँड आहे, आपण कचऱ्यामध्ये बघितलं तर सगळ्या प्रकारची प्रक्रिया कुंभारवाणाच्या सासवड नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये त्या ठिकाणी करतो. त्या कचरा डेपोमध्ये प्रक्रिया करून त्याचं खत त्या ठिकाणी केलं जातं. सातत्याने रोजचे रोज कचरा सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून उचलला जातो. त्याचं ओला आणि सुका कचऱ्यामध्ये बायफर्केशन होतं आणि तंतोतंतपणे त्या ठिकाणी पाळण्याचा प्रयत्न सासवड नगरपालिका त्या ठिकाणी करत असते. नवीन तंत्रज्ञान, नवीन गोष्टी नेहमी आत्मसात करायचाही प्रयत्न सासवड नगरपालिकेचा असतो. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार दोनला आज ओपन जिम प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला दिसत आहेत, परंतु ओपन जिम त्या ठिकाणी नवी दिल्लीनंतर मला आठवतंय त्यावेळेसच्या ज्या खासदार होत्या आपल्या, काय नाव त्यांचं, भाजपच्या खासदार होत्या दिल्लीच्या, माजी मंत्री
शीला दीक्षित.
सुषमा स्वराज यांच्या मतदारसंघामध्ये त्यावेळेस आम्ही ओपन जिम बघितली होती, मी आणि माझ्या बंधूंनी.
सुषमा स्वराज.
आणि त्यानंतर पहिली ओपन जिम आपल्याकडे सासवडला तीन हजार दोन हजार तीन चारच्या काळामध्ये लागली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये झाली. म्हणजे सासवड हे सगळ्या कार्यक्रमांमध्ये आणि जे जे चांगलं आहे, मी नेहमी म्हणतो, माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप पण नेहमी म्हणायचे की जे जे चांगलं आहे, जे जे शाश्वत आहे आणि जे जे गावाच्या गरजेचं आहे ते सगळ्यात पहिल्यांदा माझ्या गावामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या पुरंदर हवेलीमध्ये आलं पाहिजे आणि तेच आमचं काम आहे.
काकांचं एक स्वप्न होतं की वाघडोंगरावर पाण्याची टाकी स्टोअर टँक करायचं आणि सासवडला संपूर्ण शहराला लाईट नसली तरी पाणी पुरवठा होईल. पण नवीन पाणी पुरवठा योजनेमध्ये तशा प्रकारे मागणी केली का आपण?
आपण मागच्याच पाणी मागच्याच ह्याच्या काळामध्ये वन खात्याला त्याचं पत्र दिलेलं आहे. वन खात्याशी सातत्याने आपण फॉलोअप करतोय. नागपूरवरून ते पत्र जे
वाल्याला जागा दिली त्यांनी.
वाल्याला जी जागा दिली ती फॉरेस्टच्या जागेमध्ये, म्हणजे फॉरेस्टचं ॲक्विजिशन जरी असलं तरी ते इमिजिएटली त्यांना आहे ना, म्हणजे स्थानिक राज्य फॉरेस्टच्या माध्यमातून त्याचा निर्णय झाला, कारण नॅशनल हायवेचं ते काम होतं, त्यामुळे त्वरित द्यायचं होतं.
बरं.
आपल्याला जे आहे ते ॲडिशनल काम आहे ना आपल्याला पाण्याच्या टाकीचं करायचं आहे, त्याच्यासाठी आपण सातत्याने फॉलोअप करतोय. आणि आपल्याला मला एक सांगायचं की सातत्याने फॉलोअप करतोय. अडचणी येत ना आपल्याकडे ना, म्हणजे आपल्याकडे सिस्टीम अशी आहे की एखाद्या चांगल्या कामाला आहे ना अडचणी खूप येतात कामापेक्षा जास्त, त्यामुळे त्या अडचणींवरती मात करून आहे ना आम्ही काम करायचा प्रयत्न करत असतोय. निश्चितपणे मला खात्री आहे की नवीन स्कीममध्ये आपली जी पाण्याची टाकी आहे, आम्ही पिंपळ्याला सुद्धा दोन कोटी लिटरची पाण्याचं स्टोरेज प्रपोज करतोय. म्हणजे केवळ लाईट नाही तर सा ह्याला सुद्धा म्हणजे पिंपळ्याला सुद्धा आहे ना दोन कोटी लिटरचं प्रपोज करणार आहोत, जेणेकरून त्याचा स्टोरेज टँकसारखा वापर होईल. आणि जरी चार दिवस लाईट नसली तरीसुद्धा विहीरचं पाणी हे सासवडकरांना त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. हा आपण.